आता सांगायला येतील काही जण, सांगतील कांद्याची निर्यात बंदी आम्ही उठवली. माझ्या भावांनो, फसवी उठवली. विचार करा, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर पासून जी निर्यात बंदी चालू होती, याच्याने भलं कुणाचं केलं? 2019ला आले होते ना सांगायला पुलवामाच्या हल्ल्यानंतर, तेव्हा सांगत होते पाकिस्तानला आम्ही सबक शिकवतो म्हणून. माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे की या संपूर्ण निर्यात बंदीच्या काळामध्ये जागतिक बाजारपेठामध्ये, मिडल ईस्टच्या बाजारपेठेमध्ये पाकिस्तानचा कांदा जेव्हा तुम्ही 700 रुपयांनी कांदा घालून रडत होतात ना, पोरांना डोळ्यातली आसव दिसू नये, बायकोला दिसू नये नवऱ्याच्या चेहऱ्यावर किती टेन्शन येते, म्हणून बाईनी डोळे पुसून जेव्हा घरात शिरत होता ना 700 रुपयांनी कांदा घालत, तेव्हा पाकिस्तानचा शेतकरी 45 आणि 50 रुपयांनी कांदा घालत होता. जेव्हा तुमचा कांदा 7 रुपयाला जात होता, जेव्हा तुमच्या कांद्याची माती होत होती, तेव्हा केवळ या भारतीय जनता पक्षाच्या धोरणामुळं पाकिस्तानच्या शेतकऱ्याचा कांदा हा तसाच तुमचा 700 रुपये, त्यांचा 4500 रुपये चालला होता. हे मोदी सरकारला विचारायला पाहिजे. कंबरडं तुम्ही पाकिस्तानचं मोडणार होते, पण कंबरडं मोडलं तुम्ही आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं मोडलं.